तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत आझाद मैदानावर. आझाद मैदानावरती आपण जर पाहिलं, मनोज जरांगे पाटलांच्या आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत आपण जर पाहिली तर सध्या जी ती खालावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्यासोबत या ठिकाणी अधिक संवाद साधण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटलांना एकंदरीत संपूर्णपणे समर्थन देण्यासाठी तृतीयपंथी समाज जो आहे तो दाखल झालेला आहे. आपण त्यांच्याकडे त्यांच्या भावना काय आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय
पहिले तर माझं नाव संगीता प्रदीप कोंडविलकर. जय महाराष्ट्र. मी आहे मुंबईची आहे ना. जरांगे साहेब 5 दिवस झाले उपोषणला बसले, आमचं मन राहिलं नाही. आम्ही किन्नर समाज पुरा आमचा पाठिंबा त्यांच्यासाठी आहे, कारण मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. का मराठे आहे म्हणून मुंबई आहे. 105 बलिदान झाले मुंबईमध्ये, म्हणून आमचं हे आहे की जे साहेबांनी केले खूप चांगले केले आणि आमचा पुरा पाठिंबा आहे त्यांना.
नक्कीच ताई, काय सांगाल, मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी दाखल झालेला आहात. या क्षणी पोलिसांच्या माध्यमातून त्यांना नोटीस देण्यात आली आहे, लवकरात लवकर मैदान खाली करा असं सांगताय.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मुंबईकरांना माझा नमस्कार आणि महाराष्ट्राच्या जनतेला माझा नमन आहे. मी रेणुका गुरु हसन नायक, मुंबई भायखळा इथे राहणार, मुंबईमधून आली, लकी कंपाऊंड मधून. आमचं हे आहे की इकडची लोक जी मुंबईला आलेली आहेत, आमचे पाहुणे आहेत, आमचे पाहुणे लोक आहेत मुंबईला जे आलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आलो आहे. किन्नर समाज आम्ही जिंदगीभर लोकांचं खातो. आम्ही एक दिवस त्यांना पाणी वाटप आणि बिस्किट वाटप करून त्यांचं आम्ही हे करण्यासाठी आम्ही आलेलो आहे की त्यांच्यासाठी मदत व्हावी आमच्या हाती. हे आमचं काही आमच्याकडे एवढी हौकात नाहीये, आम्ही लोक मागून खाणारी लोक, पण आमच्याने जे झालं ते आम्ही मराठा समाजाला, आपल्या मुंबईमध्ये आलेल्या पाहुण्यांना आम्ही करतो आहे. आमचं हेच आशीर्वाद आहे की ह्यांची जी मनोकामना आहे देवाने ती पूर्ण करावी आणि आपल्या मुंबईच्या जनतेने ह्यांना साथ द्यावं, हेच आमचं.
नक्कीच ताई, पण आता त्यांना 4 वाजेपर्यंतचा म्हणजे फार काही काळ दिलेला आहे, तोपर्यंत मैदान खाली करा, म्हणजे एकंदरीत हे संपूर्ण आंदोलनच बंद करण्याचा इशारा जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. काय या क्षणी भावना व्यक्त करा,
आम्ही बघा, गव्हर्नमेंटच्या साथ आहे, गव्हर्नमेंट आमची आहे, मुंबई महाराष्ट्राची. गव्हर्नमेंटनी पण ह्यांना लक्ष द्यावं हे आमचं सांगणं आहे गव्हर्नमेंटला, कारण की एवढ्या दिवसापासून हे लोक उपाशी तापाशी बसलेले आहेत, त्यांचं पण मान्य केलं पाहिजे गव्हर्नमेंटनी. असं तुम्ही बोलणार खाली कर्म, एवढी लोक कुठं जाणार, हे पण गव्हर्नमेंटला कळलं पाहिजे.
काय सांगाल, आज संपूर्ण समाजाचा आशीर्वाद आहे का पाटलांच्या मागे?
हो, नक्कीच नक्कीच. आमच्या किन्नरां समाजांचा, जेवढे आमचे मुंबईचे किन्नर आहेत, जेवढे महाराष्ट्राचे, जेवढे इंडियाचे किन्नर आहेत, हे जे हक्कासाठी जे लढता आहेत, मराठा समाजासाठी हे लढतायत, त्यांना आमचा पाठिंबा पूर्णपणे आहे. आणि आमच्या देवाच्या चरणी आम्ही नमन करून आम्ही विनंती पण करतोय, सरकारला पण आम्ही विनंती करतोय की आमच्या साहेबांचं आरक्षण तुम्ही द्या. किन्नर समाजाकडून ही कळकळ विनंती आहे सरकारला, समाजाला, मराठा आरक्षण का हे एकासाठी नाहीये, हे बघा येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी हे महत्वाचं आहे. तर तुम्ही द्या, आरक्षण द्या, हीच आमची नम्र विनंती आहे.
आरक्षण देण्यासाठी आपण मागणी करत आहात, परंतु मला एक गोष्ट तुमच्याकडे विचारायची आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आज पाचवा दिवस सुरू आहे. पाणी काल सोडलं होतं, परंतु तब्येत जास्त खालावली त्यामुळे पाणी प्यावं लागलं. परंतु सरकार अजूनही जरांगे पाटलांकडे येत नाही. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कोणीच या मंचावर आलेलं नाहीये. काय विनंती कराल का त्यांना?
नक्की नक्की नक्कीच. मी आपले मुख्यमंत्री जे आहे फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आहे जे एकनाथ शिंदे साहेब, आमची त्यांना कळकळून आमच्या किन्नर समाजाकडून विनंती आहे की साहेबांनी बघा अन्न सोडले, पाणी सोडलेलं आहे, ते असेच इथे बेहोशी हालतमध्ये पडलेले आहेत. तुम्ही निवडून आलेले आहात आपल्या महाराष्ट्रामध्ये. तुम्ही महाराष्ट्राच्या एकूण एक लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी तुम्हाला त्यांच्यासाठी येणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मुंबईच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तर तुम्ही नम्र विनंती आमची किन्नरांची करू स्वीकार करा साहेब आणि त्यांना येऊन एकदाची तरी भेट द्या.
नक्कीच आपण जर पाहिलं तर संपूर्ण तृतीयपंथी समाज आपल्यासोबत बोलण्यासाठी होता. आपण त्यांच्याशी संवाद साधला आणि नेमकं या ठिकाणी काय झालं, आता आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांना संपूर्णतः समर्थन किन्नर समाजाच्या माध्यमातून म्हणजेच तृतीयपंथी जो समाज आहे त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. सध्या मनोज जरांगे पाटलांची आपण परिस्थिती जर पाहिली तर मी कॅमेरामॅनला सांगेन की कशा पद्धतीने त्यांची अवस्था झालेली आहे ही आपण पाहू शकतो. परंतु सध्याच्या या परिस्थितीमध्येच कुठेतरी आता नागरिकच जे ते पुन्हा मराठा समाजाला जे ते पाठिंबा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात संपूर्णतः मराठा आंदोलक हे या आझाद मैदानावरती आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून नोटीस बजावण्यात आलेली आहे की लवकरात लवकर हे मैदान खाली करण्यात यावं. परंतु जर हे मैदान खाली केलं तर नेमकं हे उपोषण आंदोलन जे ते असंच सुरू राहणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आज पाचवा दिवस आहे, तब्येत खालावलेली आहे, सरकारकडून अजूनही कोणता दूत, कोणता त्यांचा प्रतिनिधी जो आहे तो भेटीसाठी आलेला नाहीये. नेमकं आजच्या दिवसामध्ये काय होतंय हे पाहणं अगदी महत्वाचं असणार आहे. त्यामधूनच आपण जर पाहिलं तर 3 वाजता जी आहे ती कोर्टामध्ये सुनावणी असणार आहे, त्यामुळे कोर्टाच्या सुनावणीत देखील नेमकं काय घडत आहे हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं मोठ्या प्रमाणात मराठे देखील जे आहे ते कुठेतरी आक्रोश, मराठ्यांचा देखील कुठेतरी सरकारवरती त्यामुळे आक्रोश जो आहे तो वाढतच चाललेला आहे. सध्या आपल्यासोबत किन्नर समाजाचे काही जे ते लोक आले होते. तृतीयपंथी समाज संपूर्णतः मराठ्यांच्या पाठी आहे, मनोज जरांगेंच्या पाठी आहे असं त्यांचं म्हणणं आहे.